सर, इकडे पाहायला गेलं तर इकडे खूप गंभीर समस्या आहेत, कारण की आमच्यासारखा माणूस खाजगी दवाखान्यात उपलब्ध सुविधा करू शकतो, पण जे गोरगरीब जनता आहे त्यांच्यासाठी सुविधांसाठी त्यांना खानवेल, सेलवास, गुजरात किंवा मुंबईकडे जाणं भाग पडतं. तेवढे त्यांच्याकडे त्यांच्या पैशाची कमतरता असते. त्याच्यामुळे इकडे आर्थिकदृष्ट्या ते लोक एवढं खर्च करू शकत नाही. त्याच्यामुळे त्यांना लांब जाणं त्यांना मुभक नाही मिळत. त्याच्यामुळे आमच्या इथेही आम्हाला ही सर्व सुविधा उपलब्ध करून द्या या प्रशासनाकडे आमची मागणी आहे. सुविधा उपलब्ध नसल्यामुळे त्यांना सेलवास किंवा गुजरात, वलसाड, मुंबई या ठिकाणी जावे लागते आणि तदनंतर त्यांच्याकडे त्वरित ॲम्ब्युलन्सही उपलब्ध नसतो. खाजगी वाहन करण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नसतात. त्याच्यामुळे त्यांची प्रकृती गंभीर होते आणि माणूस दगावण्याचा खूप मोठा प्रश्न निर्माण होतो. त्याच्यामुळे इथे या सर्व बाबतींची कमी असल्यामुळे आपण प्रशासनाकडे असं सांगतो का आम्हाला इकडे सुविधा आमच्या एरियात उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी आहे आपली प्रशासनाकडे.